श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यामध्ये वर्षातील पहिलीच अंगारकी संकष्टी चतुर्थी ही मंगळवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. ज्या वेळेस मंगळवारी संकष्टी चतुर्थी येते त्यावेळेस तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखले जाते. हे व्रत श्री गणेशाला समर्पित असते. भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या मनामध्ये जे काही संकट किंवा आपल्या घरामध्ये जे काही दुःख दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी आपण या दिवशी श्री गणेशाची पूजा प्रार्थना अर्चना करत असतो. संकष्टी चतुर्थी या नावामध्येच आपल्याला त्याचा अर्थ जो आहे तर तो कळत असतो. संकट दूर करणारी चतुर्थी म्हणजे संकष्टी चतुर्थी. त्याचबरोबर हे जर व्रत महिलांनी आपल्या घरामध्ये केलं तर यामुळे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यामध्ये, त्याचबरोबर मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि त्याचबरोबर घराच्या सुखी संसारासाठी हे व्रत केलं जातं. त्यामुळे घरातील महिलांनी आवर्जून हे व्रत जे आहे तर ते करावं. हे व्रत करण्यासाठी आपल्याला दिवसभर उपवास करायचा असतो आणि त्याचबरोबर रात्री चंद्रोदय झाल्यानंतर हा उपवास आपला सोडला जातो. आणि जर तुम्हाला नवीन संकष्टी चतुर्थीचे व्रत सुरू करायचे असेल तर उद्याच्या संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही नवीन संकष्टी चतुर्थीचे व्रत देखील सुरू करू शकता आपल्या घरामध्ये. आणि घरातील एका तरी व्यक्तीला संकष्टी चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते नक्कीच त्यांनी केलं पाहिजे. तर आता उद्या तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. उद्या तुम्हाला घरामध्ये या झाडाचं एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. यामुळे काय होईल तर शत्रू तुमच्या घरी येऊन माफी मागेल. तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. घरामध्ये असणारे सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहिला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ हा मंगळवारी बारा ऑगस्टला सकाळीच आठ वाजून तेवीस मिनिटांनी होणार आहे आणि संकष्टी चतुर्थीची जी समाप्ती आहे तर ती बुधवारी सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी होणार आहे. अशा उद्या स्थितीनुसार आपल्याला संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती मंगळवारी साजरी करायची आहे. चंद्रोदय हा या दिवशी संध्या म्हणजेच रात्री नऊ वाजून सहा मिनिटांनी असणार आहे. त्यानंतर तुम्ही चंद्राचं दर्शन घेऊन उपवास सोडू शकता. या दिवशी आपल्याला घरामध्ये विधिवत श्री गणेशाचं पूजन करायचं असतं. म्हणजेच काय तर श्री गणेशाची मूर्ती असते आपल्याकडे किंवा फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या.
मूर्ती असेल तर मूर्ती एखाद्या तामणामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. छान दिवा लावून घ्यायचा आहे आणि गणपतीच्या मूर्तीवरती तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही अकरा वेळेस गणपती अथर्व शीर्षमचं पठण करत करत म्ह करू शकता. जर शक्य असेल तर आवर्जून अकरा वेळेस गणपती अथर्व शीर्षमचं पठण करा आणि हा अभिषेक करा. बघा याचे खूप चांगले फायदे तुम्हाला बघायला मिळतील. नंतर हे जे तीर्थ आहे तर ते मुलांना तुम्हाला पिण्यासाठी द्यायचं आहे. मूर्ती किंवा फोटो व्यवस्थित स्वच्छ पुसून एखाद्या कपड्यावरती म्हणजेच पाटावरती ठेवायचं आहे. त्यानंतर मूर्तीला तुम्हाला फोटोला गंध, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करायचे आहे. गणपती बाप्पांच्या प्रिय वस्तू त्यामध्ये दुर्वा, मोदक, लाडू, त्याचबरोबर जास्वंदीचं एक लाल फूल या सर्व वस्तू तुम्हाला श्री गणेशाला अर्पण करायच्या आहेत. या सर्व गोष्टी आपण ज्या वेळेस करतो त्यावेळेस विधिवत ज्यावेळेस पूजन करतो तर आपल्यावरती श्री गणेश जे आहेत तर ते प्रसन्न झालेले असतात आणि आपल्या ज्या काही मनोकामना आपण त्यांना सांगतो तर त्या आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ते खूप प्रयत्न जे आहेत तर ते करत असतात. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्या झाडं झुडपांमध्ये अनेक प्रकारची दैवी शक्ती जी आहे तर ती दडलेली असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांचं पूजन केलं जातं. त्यामध्ये बघा वड असेल, पिंपळ असेल, त्याचबरोबर बेलाचं झाड असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांचं पूजन जे आहे तर ते आपल्या घरामध्ये केलं जातं किंवा त्याचबरोबर या झाडांचं पूजन केल्यामुळे त्या दैवी शक्तीचा अनुभव जो आहे तर तो नक्कीच आपल्याला होत असतो. जसं की भगवान श्री विष्णू भगवद्गीतेमध्ये सांगतात की स्वतः वृक्षांमध्ये मी एक पिंपळ वृक्ष आहे. पिंपळ वृक्षाची पूजा केल्यामुळे श्री विष्णूची आपल्यावरती अखंड कृपा होत असते. अशाच पद्धतीचं एक श्री गणेशाला प्रिय असणारं जे झाड आहे तर त्या झाडाची आपल्याला एक पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. बघा तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण कष्टाला मेहनतीला नशिबाचे साथ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो अडचणी अडथळ्यांमध्ये खर्च होऊन जात असेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, पती पत्नीमध्ये प्रेमसंबंध हे जे आहे तर दृढ नसेल, आई वडील मुलांमध्ये सतत काहीतरी अडचणी येत असेल, तुमच्या मनामध्ये अनेक प्रकारच्या इच्छा आहेत, मग त्या इच्छा तुमच्या शारीरिक, मानसिक किंवा धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती संबंधीच्या असेल, कर्जमुक्ती संबंधीच्या असतील, त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नसेल तर त्यासाठीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळेल. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घरामध्ये असणारी जे काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्यासुद्धा दूर होतील. एखादा शत्रू आहे तर तुम्हाला खूप त्रास देत आहे, तुमचा तो शत्रू ओळखीचा असेल किंवा अनोळखी असेल, बघा असे लोक असतात ना ती आपल्या अवतीभोवती असतात आणि आपल्या अवतीभोवती राहतात, पण त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि यामुळेच या लोकांना आपण शत्रुपिढीचा जो त्रास आहे तर तो म्हणत असतो आणि त्यांची नजर आपल्या घराला घरातील मुलाबाळांना लागत असते आणि आपल्या घराची कुठेतरी प्रगती थांबून जात असते. अशा याच्या काही आपल्या अनेक अडचणी असतात ना, तर त्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी, त्याचबरोबर ज्या काही संकटांचा आपण सामना करत असतो तर ते सर्व संकट दूर करण्यासाठीच आपल्याला हे सर्व उपाय किंवा या सर्व सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या असतात. श्री गणेश जे आहेत तर ते बुद्धीचे देवता आहेत, विघ्नहर्ता आहेत, संकटमोचन आहेत. त्यांची पूजा केल्यामुळे आपल्याकडे रिद्धी सिद्धी शुभ लाभ आणि त्याचबरोबर लक्ष्मी आपल्याकडे आपोआप येते, हे नेहमी लक्षात ठेवा. श्री गणेश हे प्रथम पूजनीय आहे. श्री गणेशाची पूजा केल्यामुळे जीवनामध्ये कितीही वाईट संकट असतो तर त्यातून आपल्याला मार्ग हा नक्की मिळत असतो. त्यामुळे गणेशाचं पूजन हे आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे आणि हे पूजन कशा पद्धतीने करायचं हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता हा जो उपाय आहे तर हा महिला पुरुष किंवा कोणीही करू शकतं. तुमच्या कोणत्याही इच्छा असेल तर त्या इच्छेसाठी तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे आणि सकाळी तुम्हाला दहा वाजायच्या अगोदर हा जो उपाय आहे तर तो करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, एक छान दिवा तयार करून घ्यायचा आहे, थोडीशी गंध फुलं अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे सर्वांनाच माहीत आहे की श्री गणेशाला जे प्रिय झाड आहे ते म्हणजे जास्वंदीचं. पण बघा जास्वंदीच्या झाडामध्ये खूप वेगवेगळे प्रकार असतात, पण जे गावरान जास्वंद असते बघा, मोठ्या लाल कलरचं जे फुल असतं तर त्याच झाडापाशी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा. इतर कोणत्याही झाडापाशी तुम्हाला हा उपाय चालणार नाही. जे गावरान मोठ्या कलरचं लाल कलरचं फुल असतं तर त्याच झाडापाशी हा उपाय करा. तर तिथे जायचं आहे, सर्वात प्रथम पाणी अर्पण करायचं आहे, श्री गणेशाचं मनामध्ये स्मरण करत राहायचं आहे, गंध फुलं अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्याचबरोबर त्या झाडाचं एक पान जे आहे तर ते तुम्हाला तोडायचं आहे. ते पान तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. पान तोडत असताना त्या झाडाची छोटीशी फांदीसुद्धा तुम्हाला ती तोडून घरी आणायची आहे. आता ती कशासाठी हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. जर तुमच्याकडे सेंदूर असेल तर शेंदूर घेऊ शकता किंवा हळद घेतली तरीही चालेल. त्यानंतर देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे, देवघरासमोर हे पान ठेवायचं आहे, त्यावरती तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला त्या हळदीच्या साहाय्याने लिहायची आहे. आता सपोज तुमची इच्छा आहे की नोकरी प्राप्ती, मग जी आपण थोडीशी काडी काढलेली आहे बघा त्याच झाडाची, तर ते काडी त्या हळदीमध्ये बुडवायची आहे. मग तुम्ही नोकरी प्राप्ती लिहू शकता, धनप्राप्ती, कर्जमुक्ती, दारिद्र्यमुक्ती, शत्रुमुक्ती अशी जी काही तुमची इच्छा असेल ती एका शब्दामध्ये त्यावरती लिहायची आहे. त्यावरती तुम्हाला थोडेसे गंध फुलं अक्षदा जे आहे तर ते अर्पण करायचे आहेत. श्री गणेशाला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातील सर्व जे काही दुःख दोष दारिद्र्य अडचणी आहेत तर ते दूर होऊ द्या अशी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला श्री गणेशाचा जो मंत्र आहे ओम ग्लोम गण गणपते नमः, ओम ग्लोम गम गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळेस जप करायचा आहे. मंत्र व्यवस्थित म्हणायचा आहे. ओम ग्लोम गणपते नमः, ओम ग्लोम गण गणपते नमः अशा पद्धतीने हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. त्यानंतर तुमची इच्छा संपूर्ण श्री गणेशाला सांगून झाल्यानंतर हा उपाय झाल्यानंतर हे पान घ्यायचं आहे आणि त्यानंतर संपूर्ण घरातून हे पान तुम्हाला फिरवायचं आहे. आणि ज्या झाडाचं पान आपण तोडून आणलेलं आहे त्याच झाडापाशी जायचं आहे. तिथे छोटासा खड्डा करून तुम्हाला हे पान तिथे ठेवून द्यायचं आहे. त्यावरनं परत माती लोटून द्यायची आहे आणि परत एक तांब्याभर पाणी त्या ठिकाणी ओतायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय तुम्ही करून बघा, याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. सर्व दुःख दोष दारिद्र्य अडचणी दूर होईल. श्री गणेशाची अखंड कृपा ही तुमच्यावरती होईल. करून बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.